नमस्कार, मी स्वाती कृतिका फॅशन मराठी मध्ये खूप खूप स्वागत करते. चला तर आता आपण सर्वात आधी अस्तर आणि बाही जोडून घेणार आहोत. तर हे बघा, अस्तर आणि बाही मी सर्वीकडून असे जसे आपण नॉर्मल साधे जोडून घेतो आहे. लंबी दहा इंच आपली बाही कट केलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी जोडून घेतलेली आहे. आणि आता आपण काय करू, स्केल पट्टी घेऊन सरळ अशा तिरप्या रेषा ओढून घेणार आहोत अशा पद्धतीने. एक एक करून आपण सर्व रेषा ओढून घेणार आहोत. आपली जेवढी स्केल पट्टी आहे तेवढ्याच आकाराच्या आपण हे बघा रेषा ओढून घेणार आहोत. जर तुम्हाला मोठा आकार हवा असेल तर तुम्ही मोठ्या सुद्धा ओढून घेऊ शकता. खूप छान अशी आपली सुंदर अशी बाही डिझाईन तयार होते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, अशा आपण आता तिरप्या रेषा ओढून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने. चला तर आता आपण लेस लावायला सुरुवात करूया. जशा आपण रेषा आखलेल्या आहेत आपल्याला सरळ आपल्या त्याच रेषेवर आपली लेस ठेवून आपल्याला लेस मशीनने फिट करून घ्यायची आहे, व्यवस्थित ठेवायची आहे. आणि फिट आपल्या जशा जशा रेषा ओढलेल्या आहेत त्याच त्याच्यावर आपण लेस ठेवून फिट करून घेणार आहोत ले लेस. हे बघा, अशा पद्धतीने एक एक करून आपण सर्व लेस फिट करून घेणार आहोत. छान आपण सुंदर अशी स्लीव डिझाईन तयार करणार आहोत. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ न स्किप करता बघा.
एकदम सोपी आणि छान आपली बाही डिझाईन होणार आहे. एकदम तुम्ही नवीन जरी असाल तुम्हाला सहज ही डिझाईन जमेल आणि कोणी दोघी जणी विचारतील सुद्धा तुम्हाला कोणी शिवलेली आहे ही डिझाईन. खूप छान अशी सुंदर डिझाईन ब्लाऊज डिझाईन तयार होते. बघा अशा पद्धतीने फक्त आणि फक्त लेसपासूनच डिझाईन तयार होते. बघा तुमच्या याला खाली लेस बॉर्डर मोठ थोडी मोठी असेल किंवा जाडी कमी असेल तर तशा पद्धतीने तुम्ही डिझाईन बनवू शकता. हे बघा आपण किती छान अशी लेस लावून घेतो. आता तसेच आपण जशा तिरप्या रेषा ओढलेल्या आहेत त्याच त्यावर आपण ठेवून परत अशा प्रकारे आपण लेस लावून घेणार आहोत. हे बघा व्हिडिओ मी हळूवार सावकाशपणे शांततेने तुम्हाला सांगितलेला आहे, तर हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला म्हणजे प्रॉपर डिझाईन कळेल. खाली आपण अजूनसुद्धा परत एक लेस लावून घेणार आहोत. डिझाईन तयार झाल्यावर आपली डिझाईन खूप छान दिसणार आहे. तर परत परत ते सांगते तुम्हाला, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. बघा जो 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 आपण आपल्या फिनिशिंगमध्ये करायचा आपल्याला ब्लाऊज डिझाईन, तर हळूवार सावकाशपणे व्यवस्थित असं ठेवत ठेवत घेऊन आपल्याला लेस व्यवस्थित लावून घ्यायची आहे. आपली लेस इकडं तिकडं सरकली तर आपल्या बाहीचा आकार हा चुकतो.
बघा इथपर्यंतच आपले किती छान अशी स्लीव दिसत आहे. तर अजूनसुद्धा आपल्या याचं फिनिशिंग व्हायचं राहिलं बाकी आहे. तर व्हिडिओ बघा तुम्ही, फक्त एक तुम्हाला आयडिया येऊन जाईल. हे बघा आता आपण सरळ अशी किती छान अशी दिसत आहे डिझाईन बघा. आता आपण परत अशी सरळ तिथे लेस लावून घेणार आहोत, म्हणजे आपले जिथे जिथे जॉईंट आहे ते सुद्धा व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये येऊन जाईल आपली प्रॉपर डिझाईन. ब्लाऊज शिवताना हळूवार सावकाशपणे ब्लाऊज शिवायचा, गडबड कोणतीही करायची नाही, कारण की आपला जेवढे फिनिशिंग ब्लाऊजला चांगली तेवढा ब्लाऊज आपला चांगला दिसतो. हे बघा अशा पद्धतीने खालून सुद्धा आपण एक सरळ अशी लेस जोडून घेतलेली आहे. तर बघा आपली किती छान अशी स्लीव. आता आपण खाली पायपिंगची आपण लेस लावून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपल्याला बाहीचा दंडघेर खाली मोजून घ्यायचा आहे किती आहे. तर हे बघा पाच हजार दंडघेर आहे. तर हे बघा पाच आलेला आहे. तर मी साडेपाचवर आपली लेसची खूण करून घेत आहे आणि अर्धा इंच मागून आणि पुढून सुद्धा आपल्याला वाढून लेस लावून घ्यायची आहे. हे बघा साडेपाच पाच आहे तर आपण साडेपाचवर टिक मार्क करून आता सरळ अशी आपण लेस लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने खूप छान आणि सुंदर दिसणार आहे आपली स्लीव डिझाईन. तर बघा ही आपली पायपिंगची लेस लावताना थोडी हळूवार सावकाश लावायची आहे आपल्याला, कारण की जसे ते पाईप असतात ना ते आपल्या मशीनमध्ये सुई तुटायची भीती वाट वाटते थोडी, त्यामुळे हळूवार शांततेने आपल्याला ही लेस लावून घ्यायची आहे. लेस लावताना कोणतीही गडबड करायची नाही, व्यवस्थित आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. परत आपण एक टिप टाकून घेणार आहोत वरती, म्हणजे आपली लेस छान अशी फिट्ट होऊन जाईल. हे बघा किती छान अशी आपली बाही डिझाईन झाली. बघा पायपिंग आपण पायपिंगची लेस लावून घेतलेली आहे खाली, बघा किती छान दिसत आहे. हे बघा आपली प्रॉपर फिनिशिंग किती छान आलेली आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे मध्ये मध्ये एक कुंदनसुद्धा लावून घेऊ शकता, तुम्हाला हवं तसं तुम्ही याला डिझाईन करू शकता, पण मी असेच राहू देणार आहे, मला अशीच छान आवडते. हे बघा किती छान आपली.